हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात सोलापुरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निदर्शनं करत जी आर जाळण्यात आला. जर सरकारने महाराष्ट्रात हिंदी सक्ती करण्याचे षडयंत्र केले तर सरकारला जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा यावेळी मनसैनिकाकडून देण्यात आला.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
महाराष्ट्रात हिंदी सक्ती करणारे भाजप सरकार गुजरातमध्ये हिंदी सक्ती का करत नाही, असा सवाल उपस्थित करत केवळ परप्रांतीयांच्या मतावर डोळा ठेवून भाजप सरकार हे षडयंत्र करत आहे, असा आरोप देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला.
या देशाची भाषावर प्रांतरचना झालेली असताना आणि या भाषेच्या प्रांतरचना झाली असताना महाराष्ट्रात मराठी ही कायम इथं अनिवार्य पाहिजे. पण या मतांच्या राजकारणासाठी, या गुजरात्यांसाठी, या परप्रांतीयांसाठी, या भैयांसाठी हे जे भाजपाने राजकारण केलेलं आहे निवडणुकीच्या अगोदर, त्यांना निवडणुकीत मतदानाचा यांचा फक्त डोळा आहे, मतदानावर डोळा आहे, मतदानाच्या म-, तिथं नवीन नवीन मतदार, अ, निर्माण करण्यासाठी हे जे हिंदीचं राजकारण हे चालू केलेलं आहे ते महाराष्ट्र त्यांना अजिबात इथं हाणून पाडणार आहे. आणि जे जे इथं महाराष्ट्रातले हिंदी भाषिक आहेत, ज्यांच्यासाठी यांनी राजकारण केलेलं आहे, त्या लोकांना सुद्धा आम्ही आमचा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी महाराष्ट्र सैनिकांकडून सांगतो.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रकाश इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, शिक्षक सेनेचे राज्य सरचिटणीस जयंतकुमार हक्के, संतोषकुमार घोडके, प्रसाद कुमठेकर, प्रसाद कोळी, विश्वास गजबार, गोविंद बंदपट्टे, सोपान महेंद्रकर, वीरसंग भोज, गणेश राऊत, सैपन जमखंडी, समर्थ माळगे, अभिषेक किरकल यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.